नमस्कार मित्रांनो, ई-पीक पाहणी ॲपवर पीक पेरण्याची नोंदणी सुरू. विमा भरपाई हवी असेल तर करा नोंदणी. या पद्धतीची माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राज्यात गेल्या तीन वर्षापासून मोबाईलवरील ई-पीक पाहणी ॲपवर पीक पेरणीची नोंदणी केली जात आहे. यंदाही एक ऑगस्टपासून ही नोंदणी सुरू होणार असून शेतकऱ्यांनी या नोंदलेल्या ई पीक पाहणीच्या आधारे पीक विमा दावे निकाली काढण्यासाठी, पीक कर्ज वाटप, नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास भरपाई देण्यात येणार आहे. तसेच राज्य सरकारच्या भूमी अभिलेखन व जमाबंदी आयुक्तालयाने ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये शेतकरी पातळीवर पीक नोंदणीसाठी ई-पीक पाहणी ॲप उपलब्ध करून दिले. त्यामुळे सातबारा उतार्यावर पिकांची नोंद करण्यासाठी तलाठ्याकडे न जाता घरबसल्या पिकांची नोंद करता येणार आहे. यासाठी एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर अशी मुदत असणार आहे. तर त्याच पद्धतीने तुम्हाला अर्ज कोठे करायचा आहे त्याची आपण माहिती पाहूया. भूमी अभिलेख विभागाने आता ई-पीक पाहणीचे नवीन सोपे व्हर्जन आणलेले आहे. या ॲपमुळे शेतकऱ्यांना ई-पीक पाहणीत अठ्ठेचाळीस तासात दुरुस्ती करता येणार आहे. तसेच जिओ फेन्सिंग या सुविधेमुळे पिकांचे अचूक छायाचित्र घेतले किंवा नाही हे पण ठरविता येणार आहे. तर त्याच पद्धतीने ॲपवर तुम्ही कशा पद्धतीने नोंदणी कराल या पद्धतीची आपण माहिती पाहूया. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर शेतकऱ्याला आपल्या शेतीची आवश्यक ती माहिती यामध्ये भरता येणार आहे. त्यानंतर पिकाची नोंदही करता येणार आहे. या अचूक नोंदणीमुळे राज्यात कोणत्या पिकात खाली किती क्षेत्र आहे आणि कोणत्या जिल्ह्यात आहे, तसेच कोणत्या तालुक्यात, कोणत्या गावात कोणते प्रमुख पीक आहे याची माहिती मिळणे सुलभ होणार आहे. तर एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर अशी ई-पीक पाहणी ॲपवर तुम्ही पीक पेरणीची नोंदणी करू शकता. अशाच पद्धतीच्या योजनांच्या माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून अशाच नवनवीन योजनांची माहिती तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.